नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता सकाळचे वाजलेत 12 आणि सकाळपासून खूप पाऊस होता, त्याच्यामुळे असंच जरा घरी बसलो होतो. तर अचानक मित्राचा कॉल आला, म्हणजे कॉलेज फ्रेंड, तर त्याला पाहिजे होते मासे. तर आज हा खास ब्लॉग मासे पकडण्यासाठीच आहे, म्हणजे आम्ही कशा पद्धतीने आज मासे वगैरे पकडणार आहोत. तर आता सकाळपासून पाऊस तर खूप होता आणि आता चढणीचे मासेसुद्धा बहुतेक म्हणजे आता वालांना वगैरे पाणी लागलेलं आहे, त्याच्यामुळे मासे तर वरती चढलेलेच आहेत. तर आता आम्ही आज चाललो आहे धरणावरती मासे पकडायला. तर आमच्या धरणाला आता सध्या तरी जास्त मलाचे मासे चढतात, तुम्हाला माहीतच असेल. तर आता ते पकडण्यासाठी जातो आहे. आणि काही असे बरण्या वगैरे असे आम्ही बरण्याची ट्रिक आहे एक नवीन, तुम्हाला तर माहीतच असेल, बहुतेक जणांना माहीत असते, काही जणांना माहीत नाही, ते आज दाखवतो. तर ते तुम्हाला आज दाखवणार आहे या ब्लॉगच्या माध्यमातून. तर मुंबईवरून खास आलेत दोघे तिघे जण मित्र, म्हणजे गावी कॉलेज फ्रेंडच आहेत, ते गावीच आलेत. तर आज त्यांना मच्छी पाहिजे होती म्हणून आम्ही सगळे चाललो आहे आज मासे मारायला. आणि सकाळपासून बघा खूप पाऊस होता, आतासुद्धा परत येतोय पाऊस आणि मित्रसुद्धा येत आहेत. तर चला आपण निघूया. आजचा प्लॅन बरण्यांचा आहे. हे बघा बरण्या तिकडं, पोरांना मासे पाहिजेत म्हणून खास कापऱ्यातून आलेत, कापऱ्या वैजी आणि आम्ही बाकी सगळे पोसरेकर धरणावरती चाललोय मासे पकडायला. जय उतरलाय, अजून दोघे तिघे जण येणार आहेत. पोरं सगळे एकत्र झाले तिथं. आता इथून इकडं आमच्या हा धरणाकडे रस्ता जातो, तर धरणावरती जाणार. रस्ता बघा एक नंबर. किती रे, 3 महिन्यांनी भेट आहे आमची आता.
आम्हाला पण दाखवा. पुढे पुढे घे, पुढे घे.
बस गाडी आता इथं स्टॉप.
इथंच लावूया.
इकडं रस्ता खराब आहे, गाडी आता इकडंच लावतो. पोरांनी छत्र्या खोलली नाहीत.
तिला कॉलला फोन लावलाय फरसान.
वैजीकर, बाकी सगळे पोसऱ्यातले आहेत आणि वैजीकर आणि कापरेकर आहेत. मी इकडे रेनकोट घालून आलोय, मस्त भिजतोय. सलग 3 दिवस पावसात भिजायचीच कामं करतोय. आणि तुम्हाला आपला कोकणचा घर बसल्या दर्शन म्हणजेच कोकणची मजा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय की आपल्या कोकणात कशी मजा असते. इकडे आता आमचं धरण आहे, इकडून खाली आमची नदी जाते, तांबी नदी. हा इकडे धरण आमचा तांबी धरण. पोरं मच्छीच्या आशेवरती आलेत. आज सकाळपासून खूप पाऊस होता, आता पाऊस नाही आहे. तर आज वाडीतली माणसंसुद्धा आलेत खूप जण, कांडाले वगैरे घेऊन आलेत धरणाच्या खालती. धरणसुद्धा उलटलेलं आहे, म्हणजे पाणी या धरणाला आता खूप आहे. पावसातून आमचा धरण पूर्ण <clears throat> उलटतो. आपल्याला धरणाच्या वरती बरण्या टाकायच्यात, म्हणजे टेक्निक आहे, तुम्हाला दाखवतो पुढे, बघत राहा तुम्ही व्हिडिओ. आमची बरण्यांची कशी प्रोसेस आहे ती.
विजया, सगळ्या पोरींचे विजया हॅपी बर्थडे.
अरे हो गावात.
अरे वलकीची तशी तरी
अनिश तर त्याच्यापेक्षा बेस्टी.
इंस्टाला मी कुठल्या विसरेल ना विजया लाईक.
अरे हो, विजयाचा कसं आहे माहितीये का, नंबर नसेल ना तरी भेंडी हॅपी बर्थडे.
कॉलेजच्या आठवणी चालू झाल्यात.
हा विजयाचा
अमरला आयटमचे कॉल येत आहेत.
अच्छा.
एवढे असं काय बोलू नको माझं.
गावठी प्रोसेस.
निखिल का
बघूया आपल्याला किती भेटते आज मच्छी. धरणाला आमचे पाणी बघा. हा इथं आपला धरण. इकडे वरती गप्पा चालू झाल्यात पोरांच्या, कॉलेजच्या गप्पा चालू झाल्यात. आता ह्या बरण्या लावणार आणि 10-15 मिनिटानंतर काढणार त्यांना. तुम्हाला 15 मिनिटानंतर दाखवतो. हे बघा, दगडी खाली चेपून ठेवायला लागते ती. अरे फरसान बाहेर आला मित्रांनो, फरसान बाहेर येता कामा नये, नाहीतर मासे बाहेरच खाणार आणि आतमध्ये काय शिरणार नाही. हो का, मासे आता यायला सुरुवात झाली इथं.
लावशील तर एकदाच लाव, कारण फरसाण नाही पाठी.
फरसान पण आपल्याकडे थोडासाच आहे. मित्रांनो रस्ता बघा, वाटा काढायला लागतात इकडं. पाऊस नाही आहे त्याच्यामुळे जरा बरं आहे. पाऊस आला तर आमचा प्लॅन फेल होणार आहे, मग मासे भेटणे अशक्य आहे. आम्हाला आता इथं लावायला जाते, इकडून पाणी येते वरून. मासे इकडं हे बघा दिसतात थोडे थोडे. मित्रांनो भरण्या आता आपल्या लावून झालेल्या आहेत आणि आता आम्ही चाललोय खालती धरणावरती. पोरं आहेत तिकडं. आता 10-15 मिनिटानंतर आपण इकडे यायचा आणि बघायचं काय भेटतंय की ना आपल्याला. पोरं इकडे निघाले सगळी खालती. एक बरणी आम्ही लावायची तशीच ठेवलेली, कारण तिथे जागा सुद्धा नाही आहे, कारण पूर्ण जंगल झाला इकडे आज. इथे खाली उतरायला सीडी आहे आणि आमचा पोसऱ्याचा तांबी धरण हे बघा. तिकडे पण मच्छी चढते ते बघा खालती. इकडे राम्या गेलाय खालती.
रामेश्वर थोरे गेले आहेत. हे बघा इकडे आमच्या वाडीतले काका आहेत, बाबा आहेत आणि जय आहे खालती. तर इथे मल्या पकडा आलेत. हे बघा इथं चढतात मासे.
राम्या आहेत बघ,
हे बघा मासे इथं चिपाकलेत.
4-5 आहेत.
तो रामायण पकडला.
राम्या इथं पकडाय गेलाय मल्याचे मासे.
पिशवी आणू काय? राणाच्या पिशव्या नाही होत.
हे बघा तिकडं पकडतायत.
मामा पिशवी घेऊन तयार आहेत. काय तोंडात या तोंडात
पावसाला सुरुवात झाली मस्त. पावसाला सुरुवात पण झाली एक नंबर. हे बघा हा धरण आमचा कात्रोलीकडून येतो इथे पोसरा, आणि ही आमची खालून नदी.
ए फोडू यार, इकडे दिसत आहे पोरा, सगळी दिसते.
सध्या पाऊस कमी असल्यामुळे पाणी कमी आहे, नाही तर हा पूर्ण असा भरून जातो.
नागा अशी मग
मल्याचा मासा
आणि निखिल तो लांबला पलतोय.
निखिल चड्डीत टाक.
असं
त्याला
रामेश्वर थोरेन आणला नाही खालतून, चंडीचा मासा पकडून.
राम्या 4-5 अजून पकड.
<laughs>
पाणी, पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही.
मित्रांनो 10 मिनिटं झालेली आहेत धरणावरतून. आता आम्ही परत इथं बरण्याकडे आलेला आहे. बघूया आपल्याला पहिल्या बरणीत काय भेटलाय की नाही. पाऊस सुद्धा चालू झालाय.
जास्त नाही,
जास्त नाही आहेत काय, काहीतरी भेटलाय, जास्त नाहीत पण. हे बघा 3-4च दिसत आहेत,
4.
4च आहेत. चला आता अजून 2 बाकी आहेत त्या काढूया. त्याच्यात आपल्याला काय भेटतं की नाही. चान्स आहे इकडं. अमर बोलतो इकडं भरपूर भेटले, बघूया. मग असे आलेले तर भरपूर तिथं. आणि पाणी सुद्धा, पाऊस सुद्धा चालू झालाय. हे बघा याच्यामध्ये भरपूर आहे बोलतो अमर, बघूया आता काय वेळ आहे तो. हे बघा त्याच्यामध्ये आपल्याला भेटलेत, भाजीपुरते भेटलेत. हे बघा याच्यामध्ये भेटलेत आपल्याला एवढे आणि अजून एक बरणी बाकी आहे. याच्यामध्ये नाही काय दिसत आहे. चला आपण हेच घेऊन जाऊ आता. 20 रुपयाच्या फरसाणाचा 20 रुपयाची मच्छी भेटली.
यात
तर काढायच्या दोन.
ह्याच्यात भेटले ना त्याच्यातले. इथं मस्त भेटले त्या थोडी किती भेटले तरी लावडा.
बरण्या झाल्या आता लावून. आता पोरं निघालेत घरी. हे बघा, मग तिकडे बरण्या साफ करतोय. मित्रांनो, पाऊस सुद्धा चालू झालाय मस्त आणि पूर्ण भिजलेला आता. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथपर्यंतच. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.